बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्ष किरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्ष किरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आसनगाव ग्रामपंचायत हद्दीतील SKI private limited plastic कंपनीला भीषण आग. आगीत संपूर्ण कंपनी भस्मसात. सुदैवाने जीवित हानी नाही. 20 ते 25 वर्षापासून आसनगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या SKI private limited कंपनीमध्ये प्लास्टिकच्या विविध घरगुती गिफ्ट साहित्य, मुलांचे शालेय साहित्य निर्माण करणाऱ्या कंपनीला 13 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10च्या सुमारास 250 ते 300 पुरुष व महिला कामगार काम करत असताना अचानक आग लागली. आगीचं कारण न समजल्याने कामगारांचं काम चालूच होतं. आगीने जोर घेतल्याचे कामगारांच्या लक्षात आल्याने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न कामगार करत होते. आग आटोक्यात येत नसल्याने कामगार सैरावैरा पळू लागले. आग लागल्याची बातमी परिसरात पसरताच ग्रामपंचायत आसनगाव स्थानिक नागरिकांनी टँकरद्वारे पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न केला. तसेच शहापूर नगरपंचायत अग्निशमन फायर बंब आणि भिवंडी निजामपूर अग्निशामक फायर बंबची आग विझवण्यासाठी मागणी करण्यात आली. परंतु आगीने इतके रौद्ररूप धारण केले होते की आग विझवणे जिकरीचे झाले होते. कंपनीतील महिला व पुरुष कामगार तसेच स्थानिक नागरिकांनी कंपनीतील आणि आवारातील जे साहित्य उचलून बाहेर काढता येईल ते साहित्य बाहेर काढण्याचा प्रयत्न करत होते. तसेच आग विझवण्यासाठी टँकर, अग्निशमन फायर बंबच्या साह्याने शर्थीचे प्रयत्न चालूच होते. परंतु कंपनी आगीच्या कवेत गेल्याने आग विझवणे कठीण झाले होते. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनास्थळी आसनगाव ग्रामपंचायत सर्व सदस्य, कामगार, शहापूर पोलीस प्रशासनाचे उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुकेश ढगे, महसूल प्रशासनाचे नायब तहसीलदार चौधरी साहेब, तलाठी कुमावत तसेच पोलीस प्रशासनाचे कर्मचारी उपस्थित राहून कायदा आणि सुव्यवस्थेचा तसेच घटनास्थळाची परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी राखण्याची अतिशय महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली.